आज आश्विनीताई आणि प्रतिभाताईंचा वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने आपण सगळ्या ठिकाणी जमलेलो आहोत. सर्वप्रथम आपल्या भगिनी मंडळातर्फे, भजनी मंडळातर्फे, महिला मंडळातर्फे मी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देते. त्यांचे आयुष्य आरोग्यपूर्ण, आनंदाचे, भरभराटीचे जावो अशी सदिच्छा व्यक्त करते. आश्विनीताई या ठिकाणी राहायला आल्या तेव्हा मला फक्त लांबून लांबून ते दिसायच्या, त्यांचीशी माझी ओळख झाली नव्हती. एखाद्या कळीप्रमाणे, मूक कळी जशी असते तसं त्या त्या ठिकाणी मला वाटायच्या.
आमची फार ओळख झाली नव्हती. आम्ही त्यांना समजून समजून सांगितलं.
त्यांची हां त्यांची ओळख व्हायला थोडासा मला वेळ लागला.
त्यांना फार आणि
मग हळूहळू जसा कळीचं फूल बनतं, पाकळ्या उमलतात, तसं मग हळूहळू त्यांची ओळख झाली, त्यांचं नाव कळलं आणि नंतर तर आणखी फुलामध्ये रूपांतर झाल्यानंतर त्यांच्यामध्ये असलेले सर्व सद्गुण एक एक मला दिसायला लागले. आपल्या सर्वांनाच त्यांचा अनुभव आला. त्या नेतृत्व, त्यांच्यामध्ये नेतृत्व गुण आहे. त्यांनी नंतर आपल्यासाठी छान प्रकारच्या सहली आयोजित केल्या, हुर्रा पार्टी आयोजित केली, देहू आळंदी या ठिकाणची ट्रीप आपल्यासाठी आयोजित केली आणि त्या आपल्या ट्रीप सहली अतिशय उत्तम रीतीने पार पडल्या. कुठल्याही प्रकारचा अडथळा न येता त्यांचे नियोजन इतकं जबरदस्त होतं की कुठल्याही प्रकारची अडचण किंवा काहीही प्रॉब्लेम हा आपल्या ट्रीपमध्ये आला नाही. आणि सर्वांशी मिळून मिसळून वागण्याचा, सगळ्यांशी आदराने बोलण्याचा त्यांचा एक स्वभाव मला खूप आवडला. आणि पूर्णपणे अगदी शांतपणाने समोरच्याला समजून घेऊन त्या अतिशय शांत मनाने बोलत असतात. अशा प्रकारे त्यांचं मला व्यक्तिमत्व वाटतंय. आणि आता तर इतक्या मिसळल्या आहेत त्या सगळ्यांशी की प्रत्येक वेळेला त्यांची आठवण आम्हाला येते, सिंधुताईंना येते, प्रतिभाताईंना, प्रतिभाताईंबद्दल तर मी सांगते आहे, पण अश्विनीबद्दल सांगता येईल की त्या अतिशय मिळून मिसळून गेलेल्या आहेत. पुन्हा त्यांना एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. प्रतिभाताईचा एक सुंदर व्यक्तिमत्व आहे, प्रभावी व्यक्तिमत्व आहे. त्यांचा चेहरा, त्यांचा बांधा, त्यांचा आवाज हा तर अतिशय गोड आहे. त्या सुंदर सुंदर गाणे म्हणतात, भजना म्हणतात आणि त्यामुळे आपल्या सर्वांना, सर्वांचं मन आनंदित होतं. नवीन नवीन गाणे म्हणतात त्या, आवाज चांगला आहे त्यांचा आणि मुख्य म्हणजे अतिशय नम्र स्वभाव आहे त्यांचा. मॅनर्स म्हणतात त्या त्यांच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे आपल्याला दिसून येतात. बोलण्याची पद्धत त्यांची, दुसऱ्यासोबत व्यवहार कसे करायला पाहिजे हे त्यांच्यामध्ये अगदी वाखाणण्यासारखं आहे. त्यांना पण, प्रतिभाताईंना पण मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. या दोघींचंही आयुष्य अगदी आनंदाचे जावो अशी मी सदिच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
छान.